येच रे, ते ओला ना पकड.
नाही ना, हे ना जराला जागा सिद्धू रोंग पकडते म्हणून.
इथे हळूहळू आता त्याला कधी घेऊन वाट हे कांचा होत.
अरे कासा रे.
कासार, हे कासार, कासार पण आलाय.
जा, तुझा पण काढतो.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत गोरखगड. हे गोरखगड म्हणजे आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये येतोय. <clears throat> तर आता आम्ही चाललेलो आहे ट्रॅकिंगसाठी. आता बघूया किती वेळ लागतो. आता सकाळीचे आता 10 वाजलेत आणि आता आम्ही ट्रॅकला सुरुवात करत आहोत. तर बघूया.
नाही तुला युरिया नाही भेटत.
चला मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, आम्ही शेता शेताच्या बांधावरून चालत चालत चाललेलो आहोत.
आपल्याला या भेट युरिया भेटत, सुपला नाही भेटत.
आम्हाला बाई या गडावरती जायचं आहे.
किती रोज आहे आपल्याला?
हां, या गडावरती जायचं आहे, गोरख गडावरती जायचं आहे.
ते वरती पण जायला आपल्याला.
तर आम्ही आता एक खोपोली गावातून आलेलो आहोत. पुढच्या गावातून पण आहे रस्ता, डेहरी गाव म्हणून आहे, त्यामधून पण रस्ता आहे. पण आम्ही इथे आमचे परम मित्र आहेत इथे या गावातले, त्यांच्याबरोबर आम्ही चाललेलो आहोत. ते बघा, ते पुढे चाललेत आणि आम्ही सर्व जेवण वगैरे तिथेच वनभोजन करणार आहोत. सर्व साहित्य आम्ही घेऊन चाललेलो आहोत, भाजी वगैरे सर्व आहेत.
पुढे जीन्स पॅन्ट घेतली, ट्रॅक आहे.
आम्हाला ह्या गडावरती चाललेलो जवळजवळ आता आम्हाला 10:30 वाजलेत. 10:30 वाजता हे बघा छोटे छोटे नाले आहेत, मोठा गड आहे. आपले गोरखनाथांचं मंदिर आहे वरती. बघूया आता पुढे, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
चला आलो.
मग हे बघा आमचे फिल्डर. असं शेताच्या बांधावरून आम्ही चाललेलो आहोत. भरपूर इकडे भात शेतीचं आहे,
चिरा नाही दाखवून तुला.
मोठी मोठी झाडं
रस्त्याची आता अहिल्याबाई आवरे माणसं आहेत.
बघू शकता मित्रांनो. एवढ्या जंगलमधून आम्हाला जावं लागतं.
चला फॉरवर्ड व्हा.
हे बघा मित्र आमचे पुढे गेलेत, ते लोकल बॉईज आहेत. मोठे मोठे डोंगर. भीमाशंकर अभयारण्य 2 पुणे विभागातील आहे. आणि बघा ह्या ह्या असे प्राणी बघायला मिळतील या जंगलामध्ये. आता बघू, आता आम्हाला दिसतात, दिसले तर आम्ही नक्कीच मी शूट करणार आहेत.
कोणत्या त्यांना?
मंडळी चला चला, नवीन मेंबर जॉईन झाले आम्हाला, विशाल पाटील सोनारपाडा. हे आमचं फिक्सच आहेत. कुत्रा पण आलेला आहे, गावातूनच आलेलं आहे आमच्या बरोबर.
काय बूट भिजू आता.
आता बघूया लास्टपर्यंत राहतो का, कारण की यांना आम्ही थोडंसं बिस्किट दिलेत, पण ते राहतील, माणसासारखे नाहीत हे प्राणी. लास्टपर्यंत येणार आमच्यासोबत असं मला तरी वाटतं. बघू शकता हे बघ, हे आमच्या इथले लोकल बॉईज आहेत, ते सांगतात. तर आपल्याला बा इथे जायचं आहे.
या इथे नाही ना त्याला.
हे बघा ह्या गडावरती तुम्हाला दिसतात का लेण्या? हे बघा, इथपर्यंतचा आपला प्रवास गाठायचा आहे. बघूया. हे बघू शकताय बा, असे दगडी वगैरे लावल्यात आणि पाऊस चालू असल्यावरती हे रस्ते चिकट वगैरे होत असतील, त्या कारणास्तव जे दगडांचे बाण वगैरे रचलेले आहेत त्यांनी, कारण की रस्ते धुपून न जाण्यासाठी. बघू शकता हे बघा मोठे मोठे झाडे इथे. हे बघा मंडळी,
बरी बाटली.
रस्त्यातून येताना बघा असे छोटे छोटे झरणे पण बघायला भेटतील आपल्याला. हे बघा,
अरे हो, पण त्याला ओव्हर देणं चुकीचं आहे ना. ते जागा मग तू आधीच द्यायची ओव्हर.
हे बघा आमचं मटेरियल दाखव रे सतीश. हे बघ जेवणाची तयारी वरतीच करणार आहे. कोणी केलं नसेल ते आता आम्ही करणार आहे. पार केल्यावरती बघा हे महादेवांचं मंदिर आपल्याला इथे रस्त्यातच आहे आणि बघू शकता महादेवाची नंदी. पहिला आपल्याला दर्शन झालेलं आहे, महादेवाचं दर्शन झालेलं आहे, बघू शकता. अर्धा रस्ता पार केलेला आहे. चला रे दमू नका. हे बघा इथे इथपर्यंत जायचंय. झेंडा दिसतो का? झेंडाचा जे फर्स्ट पायरी आहे त्याच्यानंतर हे बघ एवढा एवढा उंचावरती जायचं आहे झेंड्यावरती. हे बघा आहे. आणि गार्डनमध्ये वॉश बेसिन, टॉयलेट वगैरे आहे.
बघू शकताय, बघ छोटंसं गार्डन केलेलं आहे. मला तरी वाटतं मंदिर असेल पुढे. हा हा एक्झॅक्टली मंदिरच आहे. कसलं मंदिर आहे तर आपण थोड्या वेळाने बघू शकता.
तुम्ही जाऊन आला तर आम्ही
सौर ऊर्जेचे पॅनलसुद्धा अटॅच केले तिथे.
आता तो बसले ना सूर्या, जाऊ दे ना म्हणे, आपल्याकडे टाइम आपला जरा पद हवं जरा मंदिर जरा.
हे बघा,
भर रे मग बघ कसं
हे बघा चिरं वगैरे कोरण्याचं काम पण इथे होतं. महाराजांचं मठ आहे. कॅट बघू शकता मित्रांनो, ढोल ताशे,
ते काय नाही,
पवनपुत्र हनुमान जी का मंदिर, हनुमानाचं मंदिर आहे. कडेल वगैरे तर बघू शकता. 12 वाजलेत आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी. आणि इथे ह्या देवस्थानाचं मोठं जागृत देवस्थानाचं पालखी सोहळा पण आहे. हे महाराजांचे
बॉटल आणलं तुला पण सगळं थंडच पाणी.
ते सोलारवर आहेत का आयडिया?
सोलार.
सोलर आहे, जनरेटर पण आहे.
गणपती बाप्पा मोरया. देवीचं मंदिर सुद्धा आहे, बघू शकता. प्राचीन काळी नंदी आहे, देवीचं मंदिर आहे. बघा थोडे आम्ही काय बिस्किटे घातले आणि आमच्या सोबतच आहे.
ते काय मंदिराचं काम चालू आहे, ते सध्या बंद आहे, फॉरेस्टर वगैरे बंद केले जरा.
यो ये रे, बघा ये रे, इकडे इकडे इकडे
वर फक्त बनवली.
तुझी बागा आहेत. हे बघा आमच्या सोबत साथ नाही सोडली. मग शेवटी माणसं साथ सोडतात, पण हे प्राण्यांवरती प्रेम केल्यावरती प्राणी कधीच जीव या साथ सोडत नाही. बघू शकता.
रमेश, तो डॅम तुमच्या गावाचा डॅम? नाही नाही नाही, तो
हे बघा इकडे रस्त्या रस्त्याला असे लावलेले आहेत, यूज मी लिहिलेलं आहे. हे बघा श्वान आमच्या बरोबर आलेला आहेत. हे बघा लोक तरी असे टाकतात, याच्यामध्ये टाकत जा.
मी मागवले.
ओंकारेश्वर पण डॅम आपला घाई घाई केलाय.
गोरी गोरी.
गोरी गोरी विशाल, तिथे ओंकारेश्वर आपला लय घाई घाई केला, किती घाई बस.
खरंच मस्त वाटलं आम्हाला या जंगलात फिरायला. आम्ही भरपूर ट्रेक केले,
नाही तर ऐसा काही नव्हतं.
पण एकदम सुंदर असं वातावरण वाटलं इथलं.
अरे तुझं आंघोळ पण करायचं आपल्याला माहिती आहे का?
सिद्धू कसं वाटलं तुला?
खूप छान वाटते, काहीतरी युनिक आणि कठीण ट्रॅक आहे.
हा काय तर नवीन बघायला भेटलं आम्हाला इकडे. कठीण ट्रॅक आहे, पण अजून आता आलं नाही, ते येईल थोड्याच वेळाने.
सुळका दाखव ना सुळका.
हा
वापस
थोड्याच वेळाने येईल आता ती.
आंघोळ नाही केली कोणी कोणी त्याची बी निघले.
तर मोठा कठीण रस्ता आहे, बघू आता.
केली लाटला का आपण मध्ये वरती जायचं.
आता थोडासाच बाकी आहे. हे बघा, हे बघ एवढी माणसं चालल्यात आणि ही गुफेमधून जायचं आहे.
काय नाही, एकच नंबर, मजा येईल फुल.
हे बघा, या झेंड्यावरती जायचं आहे आम्हाला. हे बघा लास्ट थांब जरा,
जय गोरखनाथ,
जय बाबा गोरखनाथ, जय बाबा गोरखनाथ.
जय बाबा गोरखनाथ.
मोठ्या डोंगर रांगा बघू शकता मित्रांनो, जणू काय आकाशामध्येच डोंगर उभारले आहेत, पूर्ण धुक्याने भरलेले आहेत. पुढे आल्यावरती आणि लगेच आम्हाला इथे शिवलिंग बघायला भेटले आणि ही गोरक्षनाथांची पादुका आहे, बघू शकता. इथे आल्यावरती दर्शन होईल. आणि इथे स्त्रियांना प्रवेश नाही आहे, बघू शकता. हा मंदिर लागेल इथे
कोण जीव रस्त्यावर
ना. ते तिकडे गेले, इकडे गेले.
नाही नाही जीव याला
हा, तो ही गोरखगडाची पूर्ण माहिती आहे, बघू शकता. मुरबाड तालुक्यात वैशिष्ट्य अक्षरशः लक्ष देऊन देणारे दोन गड
टाकलेला आहे वरच्या घेतला आणि तिथे फोटो घ्या ना.
बघू शकता मित्रांनो. दगडीला कसा वलसा घातले, पिंपळाचं झाड आहे मोठा, आल्यावरती तुम्हाला असं बघायला भेटेल. त्याचा प्रवास आमचा सुखाचा झालेला आहे, बघू शकता. आमचे साथीदार इथे जायचंय.
पाऊस असल्या वापस लापणा होईल.
सरे
चालू माझा एक कार्य फोटो.
थांब, त्याने आले.
चालू माझा करा.
मागे. अरे कुठे गेली ती? खाली येतो ना खाली जाऊन.
सूर्य माझा घरला का? चालू.
ये ना शेठ,
हो चढा ना आता.
चढण बघू शकता मित्रांनो.
ये ना. अरे आवरा, इझी आहे.
ये रे शेठ, कसरत आहे कसरत.
चला.
यो कोण यावं?
तो पळाला गेला, आला परत.
नाही आलो मी नाही.
हा
आमचा एक गडी गेलेला आहे खाली रिटर्न.
आमचा एक गडी गेलेला आहे. तारेवरची कसरत आहे मित्रांनो. काय नाही बघा, आमचे मित्र आम्हाला सोडून गेले, अर्धीच पर्यंत साथ सोडली. हे बघा इथे बसल्या ते बघा.
चल नाही चल सुधार आले ना.
इथपर्यंतचा प्रवास आमचा सुखाचा झालेला आहे, पण मित्रांनी हे बघा अर्ध्यांकत साथ सोडली, येऊन इथे बसल्यात, पण आम्ही साथ नाही सोडली. दरवाजा ओढतो, उघड उघड उघड.
सिद्धू उघड.
हा दरवाजा आहे शिवप्रतिष्ठानचे जे सह्याद्रीवाले आहेत ते लोक ट्रॅकिंगवाले, त्यांनी एवढ्या उंचावरती दगडावर या डोक्यावरती हाणून इथे दरवाजाची निर्मिती केलेली आहे. बघू शकता हा पूर्ण सागवान हे आहे दरवाजा. गुफा आहे, गुफेतून आपल्याला एंट्री करावं लागेल. पण आता पुढचा प्रवास काय अजून काय माहिती नाही आम्हाला कसं आहे. चला हे बघा आम्ही चौघेच जण झालेलो आहोत. चला चला बघू शकता मित्रांनो, प्राचीन कालीन शिलालेख लिहिलेला आहे, पण काय लिहिले ते काय माहिती नाही आपल्याला. पण नक्कीच मी माझ्या ब्लॉगमध्ये यूट्यूबवरून माहिती घेऊन आणि त्याचं काहीतरी तुम्हाला उल्लंघन करणार. येच रे ते ओला ना पकड.
नाही चल ना, ये ना जराला जागा. सिद्धू रोंग पकडते म्हणून तुला जागा भेटेल मला करून दे.
मग हा मित्र पण घाबरत होता, पण मी त्याला धीर दिला चल म्हणून, पण तो आला आता.
हॅलो हॅलो हॅलो, हा बोल.
बाबा घालून घे ना उलटा कॅमेरा
नाही फिरायला आलोय, बोल. घरी गेल्यावर मार.
मला पाहिजे यार,
कोणाला मारायचं?
खाली नजर टाकली.
श्रीराम बघू शकता हे काली पाण्याचे कुंड आहे, बघू शकता किती उंचावरती पाणी आहे. आणि एक तो कुंड पाण्याचे, छोटे छोटे मासे पण आहेत, एवढे उंचावरती मासे आलेत बघू शकता मित्रांनो. या मित्रांनी पण साथ सोडली इथपर्यंत. काय करणार, पोरी येतात पण हे पोरं येत नाही. कुंड बघू शकता मित्रांनो, किती उंचावरती कुंड आहेत बघू शकता. असे भरपूर कुंड आहेत, लाईनीमध्येच आहेत. हे बघा, या अर्धे कुंडांचं पाणी पिण्यायुक्त आहे, अर्ध्यांचं खराब आहे. आणि बघा आम्ही किती उंचावरती आलो आहे.
हे उतरतात तेच उतरतात का?
येताना पाऊस नाही पाहिजे. लय रिस्की तोच या कोपऱ्यात पाणी दिसतं बघा.
तो माहिती लिहिलंय पुढे मारुती धाम, मारुती धाम लिहिलंय.
याला घ्या खाऊ.
देव.
आता एकाला पण देणार नाही.
मित्रांनो, जे ड्रीम होतं ते आमचं कंप्लीट झालेले आहे. गोरखगडच्या पूर्ण आम्ही शिखरावरती चढलेलो आहोत. आणि इथे बघू शकता नाथांचं मंदिर आहे, बघू शकता एक नंबर क्लायमेट मित्रांनो. बघू शकता मित्रांनो नाथांचे मंदिर.
अरे भावा उतर ना, तो काय थांबलाय? सिद्धेश, सिद्धेश का थांबलाय?
अरे ती साली विचारलं कॉलेज.
खतरनाक प्रवास, ट्रेक आमची सक्सेसफुल झालेली आहेत. पण काय मित्र गद्दार निघाले आमच्या ह्याच्यातले. फक्त आम्ही तिघेच जण गेलो वरपर्यंत आणि अर्धे मित्र, एक मित्र तरी ठीक होते इथपर्यंत, अर्धेपर्यंत होते, पण ते बाकीचे आहेत ना तर ते 30% मध्ये साथ सोडली आमची.
75%.
खूप वाईट वाटलं आम्हाला. आता जेवले पण असतील, ते डबे होते आमच्या बॅगमध्ये, ते पण खाल्ले असतील. त्याने विचार पण नसेल केला का हे आहेत म्हणून.
खतरनाक रस्ता बघा, बघू शकता मित्रांनो.
हा हा बस.
हा, त्या टोकावर त्याला पाय दिला ना.
ए, इकडे तिकडे नको, ए, तिकडे ना, तिकडे नाही.
तिकडे नको जा ए, मित्रा.
मित्रा, त्याला उतरवतो.
नाही नाही नाही, थांबा, त्याला उतरवतो, त्या बारका आहे ना.
हा, त्याला उतरवतो ना. म्हटलं ये इकडे कुठे इकडे.
लकी.
मम्मी, मला जो आता मम्मीची आठवण आली, तिथं वरती तर लय सगळ्यांची कांदा ठेवलं होतं मला रांडेच्या. चढताना कसं टुई टुई चढताना लगेच गेला हो.
तिथे आता तिथं खात्यावर पकड.
त्याने पाय टाकले त्या पाय याचा खाते टाक आता.
मोबाईल काढ.
ह्या या साईडचा, लेफ्ट साईडचा, Left side.
या साईडला बघ, इथे खाली आहे बघ.
जेवणाची सोय, भाजी पण मस्त केले बघा इथे.
सिद्धू का नाही पाहिजे.
आलूवड्या, ठेचा, चपाती, भाकरी, भात.
टमाटे दे, टमाटे.
बघू शकता सर्वांना इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आमचे परममित्र आले ते आमच्या बरोबर, त्याने आमची सोय केलेली आहे. आता आमचे ट्रॅकिंगचा एक कंप्लीट झालेलं आहे. आता आम्ही परतीचे प्रवासाला आहे.
झाला.
बघू शकता, हे मित्रांनी साथ सोडली ना आमची.